तर मित्रांनो, स्वागत आहे आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. आज आहे रविवार, तर आज फुल मज्जा येणार आहे ब्लॉगमध्ये, कारण की आता आमच्या इथं दुसरा ब्लॉगर आला आहे. आता तुम्हाला पण दाखवतो दुसरा ब्लॉगर कोण आहे तो. आणि मित्रांनो, मी म्हणलं दुसरा ब्लॉगर म्हणजे ह्यो आहे दुसरा ब्लॉगर. ह्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. अठ्ठावीस सबस्क्रायबर आहेत. तुम्ही सपोर्ट दाखवला तर त्याचं होत्यालं. पहिलाच ब्लॉग आहे आजचा त्याचा. आणि त्याचं आत्ताही मामाचं गाव आहे. आणि आजचा ब्लॉग मग फुल कॉमेडी पण होऊ शकते, त्याच्यासाठी पुढं बघत राहावं लागेल तुम्हाला. तिनं केस विंचरल्यात का, कशी केस केले ती जसं रे घरनं जाऊन विंचरून ये पटकेनं. इथं वाईट चर्चा चालू आहे गंभीर. इथं माझ्यावर रेटारेटी होईल म्हणून मी आपलं माघारी फिरलोय. ही बघा. आणि आणि ह्यो आहे माझ्यासोबत दुसरा ब्लॉगर. आणि काय आता चाललोय आम्ही रानाकडं आमच्या. ही आमची मागणं वस्ती माहितीच, कालच ऊस कापलाय ना, त्याचं रान तुम्हाला दाखवाय चाललोय आता. म्हणजे आज तो पहिला ब्लॉग करतोय ना, त्याच्यामुळं आता त्याच्यावर चाललोय आपण. आपल्यावर कोण नव्हतं पहिला ब्लॉग करताना, जाऊ द्या आपण आहे तर जाऊ मग, म्हणून आता त्याच्यावर चाललोय. तो पुढं चालतोय आपला आणि आपण मागं चालतोय. भेटू मग डायरेक्ट आता रानात गेल्या. मी दांडूक घेऊन थांबलोया. एका ठोक्यातच या बारीक पोरगं दिसतंय का, आउट करतोय बघा, रक्त लाग खून पण केलाय एका. आणि ही आपलंच आहे, म्हणजे दाद्याचं आहे, पलीकडं आपलं आहे. ही मोठी झाडं दिसतात त्याच्यापासून इकडं आपलं आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये कळलंच असेल. आणि चाललोय आता आम्ही. आणि पुढं तिकडं दिसतंय ना खांब, तिकडं मागं जो चालतोय ना ब्लॉगर, हे चॅनलचं नाव सांग. काय नाव अजून नाही ठेवलं चॅनेलचं. मग चॅनेलचं नाव मी करीन त्याला ॲडव्हर्टाईज चॅनेल, त्याला पण मग सबस्क्राईब करा ॲडव्हर्टाईज केलं की. आणि पुढं दिसतंय ना आलं, ते आमचंच आलंय. आणि इथं स्वरा बसली आहे, इथं आम्ही सगळी बसलोय. आणि मी जिथनं कॅमेरा हलावतोय ना तिथं मी बसलोय. मित्रांनो, आता का नाही रानात ना उठलोय आपण आणि आता बाहेर येतोय आपण. माझा आवाज आज बदलला नाही वाटत असेल तुम्हाला, पण मी का नाही आज खूप आनंदी आहे, यामुळे माझा आवाज असा येत आहे तुम्हाला. नो, स्वरा यांचं रान आहे. आत्ता एवढा उपटलाय, पण आता सगळा उपटणार आहे थोड्याच वेळात. बघा रानाचा नजारा काय झालाय, सगळा हरभरा उपटून टाकलाय आम्ही. मित्रांनो, आता हे हरभरा घेऊन मी पळतोय, ती सगळी माझ्या मागे लागली आणि मी पळतोय. की मी यांना लागते नावला. मी इथनं रस्ता दाखव, तिथनं घुसलोय, तिथं उली. अरे वा. मित्रांनो, कुठनं नमावलंय त्यांना.
मित्रांनो, मला इकडून रस्ता घ्यावा लागलाय. मित्रांनो, न कुणाला गावता मी आलोय पळून. शेट वाचवा, छो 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 नाही भाऊ. पोचलोय घरी आता. मला दहा तास गावलो नव्हतो, पार लोकेशनवर आलो. पण आहे हावळा भाजायच्या, म्हणजे आम्ही हरभरा भाजतोय. तुम्हाला हावळा म्हणजे माहीत नसलं तर सांगतो. चगाळ बिगाळ आणलंय. आता माचीस आणू आपण. इथं मम्मी भांडी धुतीय. इथं खिडकी माचीस असेल आपली दररोजची चूल पेटवायची. आणि इथं पतंग आहे आपलं संक्रांतीचं. पाय घसरला होता आत्ता. आयशा ठेवाय. आता इथं आग लावली या. आणि आग लावली कशी माहितीये का, आपण लावली या कारण की आपण आग लावा लावीत लय पटा इथं. आपण लगेच ह्याची आणि ह्याची पण आग लावू शकतो. दोन मिनिटात तुम्हाला भांडणं बघायला भेटतेली या. तुला माहितीये का, सरा म्हणत होते आयशा टेंगुल येड आहे, त्याला काही कळतच नाही. तुला माहितीये का, आयशा म्हणत होतो स्वरा टेंगुल येडी आहे. आणि आता काडी लागली का नाही एका मिनिटातच आग लावली या. आता हे चांगलं भाजून झालंय. आणि ह्याला शहरातलं असल्यामुळं घाट दिसत नाही, त्याला कोण सांगणार घाट. या इस्तवातनं असं काढून खायचं असतं. तर भेटू मग आता. मित्रांनो, असा आवळा भाजलाय. मेहनत करून ह्यो पेरू काढला, पण मम्मी म्हणते राख पेटली म्हणून मी माघारी आलोय. मित्रांनो, ती राख पिटली त्यामुळं मम्मी रागावली, मला निबार वराडली म्हणून मला आता व्लॉग पण करू. मला खेळाय बोलावलंय म्हणून मी आलोय इथं. स्वरा सोहम आहे व्लॉग करतात दोघं सुद्धा. आणि मला आता खेळाय बोलावलंय म्हणून मी आलोय इथं. सावलीला थांबलोय आता. सोहम लाग मारू. सोहम चला ताडा. आता इकडं तिघात एक करता आधी आयुष्य थांब. आता इकडं ताडणं म्हणते त्याला, कचणं. तिघात एक. मी सुटलो दायबात दूध आयुष्य टाक.
आता आमच्या दोघात चाललंय तिघात एक.
एक सोहम सुटला दायबात दूध. माझ्यासारखं टाकल त्याच्यावर राज्य, माझ्यासारखं नाही टाकल त्याच्यावर राज्य, माझ्यासारखं टाकल त्याच्यावर राज्य, माझ्यासारखं नाही टाकल त्याच्यावर राज्य. स्वराव राज्य,
माझ्यावर राज्य आलंय आता मित्रांनो. आता एवढ्यात आपण खेळणार आहे.
स्वराव राज्य आलंय. आणि colour colour which colour do you want खेळणार आहे. आणि स्वरा आता राज्य घ्यायला जाईल. आणि नियम आहेत, ह्याच्या पलीकडे जायचं नाही, एरिया बोळात पण जायचं नाही. पुढं जेवढं कलर आहे तेवढंच सांगायचं.
स्वरा सांग.
स्वरा सांग. T tippy tippy top top which colour do you want.
सांग पटकीन. सर व्हिडिओ चालू आहे, सांग, लय वेळ नको लावू, दातच खेळत बसायचंय.
गोल्डन. मित्रांनो, आता मी गोल्डन कलर सांगितला या. बघू आता मला कोण शिवलंय.
आता समोर राज्य आलंय,
सोहमला आता मी शिवलंय ह्याला. आता ह्याच्यावरच आहे. बघू आता कोण गावतंय ह्याच्या वेळेस.
ए, तर गोल्डन कलरच नव्हता.
तिच्या कानाला आहे.
गोल्डन कलर हे बघ.
तुझ्या कानाला जाऊन लावायचं नाही.
आम्ही कानाखाली देणार पण पुढच्या वेळेसपासून बरं का.
सिल्वर बी नाही.
Which colour do you want? सांगला का लवकर, व्हिडिओ चालू आहे सोम. आता स्वरे हात लाव की पॅन्टला. स्वराव राज्य
लावलं की आता?
हा
असं केलं मग त्याला शिवलं.
एरियाच्या पुढे गेलीस मग तीच बोळ. आता स्वराव परत राज्य आलंय. स्वरे पटकीनं सांग दोन मिनिटाच्या आत, खरं व्हिडिओ चालू, लय मोठा व्हिडिओ बनल. Which colour do you want? आता माझ्यावर राज्य येऊ शकतं, माझ्यावर राज्य येण्याची शक्यता आहे. सोम सोम तिकडे, सोम इकडून आलाय.
त्याच्या मोबाईलच्या मागे त्याला भगवा कलर आहे तरी त्याला कळना.
अरे, तुझ्या मोबाईलच्या पाठीमागे तो कलर आहे.
आणि भगवा शिवला, शिवला नाही, शिवला नाही, शिवला
तो अजून पळतो या. बघा मित्रांनो, अजून पळतोय.
शिवला. पेपर नाही, ज्याच्यावर राज्य आहे त्यानं घ्या डायरेक्ट.
राज्य नाही, मी काय राज्यकृष्ण.
घ्या कोणतरीला काय, सोम घे.
बघा, मी पर्पल कलरला शिवलंय तरी काही सोहम देईना.
काय संबंध?
स्वर तुझ्या नोटीला होता की मागच्या फोनच्या.
अरे पण मी असा हट्ट तो वाटलंच तो म्हणतोय मी खाली बसले ना, मग तुम्हाला त्यानं माझ्या अंग- मी खाली बसली तेव्हाच असं गेलं या.
बरं असू द्या, घे सोम राज्य. सोम आता गेलाय, राज्य गेला परत. सोम ऑन फायर झालाय आता.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
आणि त्यानं बदला घेतला या. आणि आता स्वरावर राज्य आलं, माझ्यापाशी स्वर आले. आणि नाही माझ्या हातात आयुष्यात तू काय गंडस काय रेड आहे ते सांगितलं ना मग त्याला शिवायचं ना, मी शिवलंय का? आणि स्वरा माझ्या हातात आणि आता माझ्यावर राज्य आलं या. आता मी घेतो राज्य.
मी Prasad मित्रांनो आता शिवलंय.
सोमला आणि आयुषला या टिंगळ्या शेवाय बोलावलं की आता स्वराचा चॅनल खोला, त्याच्यासाठी चाललोय मी घरी. सर नेट कर कर कुणाच तरी मी खोलून. आजचा ब्लॉग इथं संपला. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.